कोणतं कोणतं कोणा कोणाचं गाठोडं होय तर माहिती नाही पडत. एकत्रच ठेवलं काय? एकत्रच ठेवून का एकत्रच घेऊन जाऊ का मग पूर्ण कापूस?
हो एकत्र नाही तर काय, तर अलग अलग नेता काय? एकत्रच न्या लागते.
रोजानं येचला काय का किलो ना?
रोजानं रोजानाच येतला.
असं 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 मग पूर्ण या एकटेच टाकतो मग बंडीत.
हो टाकून द्या रामलाल भाऊ, एकखट्टे बंडी टाकून द्या आणि चला तुम्ही बंडी घेऊन येतो आम्ही बंडीच्या मांग मांग.
अरे चला बंडीत बसून चला, सगळ्या जणी चला बंडीत बसून. रातच्या काय आता तुम्ही रस्त्याने येता, रात झाली, चला बंडीतच चला.
नाही नाही रामलाल भाऊ, आम्ही येतो पैदल पैदल, तुम्ही बंडीत कापूस टाका आणि जा तुम्ही बंडी घेऊन. आ एवढ्या जणी सगळ्या बंडीत बंडीत बसून तर काय बैलाचा काय जीव घेता काय? आ, येतो आम्ही पैदल पैदल. तर त्याही दिवशी माहिती मिरची तोडायचं होतं तर पैदल पैदलच आलो.
मग भेते गंगा, म्हणून म्हणतो गंगा भेकाडी आहे तुमच्या सगळ्यापेक्षा, म्हणून म्हणतो बंडीतच बसा सगळ्या जणी, या खट्टे चाललो असो.
तर मग असं करा ना रामलाल भाऊ, तुम्ही गंगाले घेऊन जा बंडीत बसून, आम्ही येतो चौघा जणी.
असं कसं बेबी बाई, तर तुम्हाला रस्त्यानं चालू देऊ न गंगाले बंडीत बसून घेऊ नाही बेबी बाई, मग अशानं भेदभाव होते, भेदभाव नाही.
येतो ना हो, येतो आम्ही. रमेशचे बाबा तुम्ही ह्या कापूस उचला बंडीत टाका आणि चला रस्त्यानं पटकन. ते बैल भेजारतील मग, अंधार झाला पहिलेच तर बैल भेजारते. घ्या तुम्ही चला पटपट, आम्ही येतो ना, आम्ही आहो ना पाच जणी येतो आम्ही, नाही भेट. पायकडे गंगा तू चालली जाय, रामलाल भाऊ सोबत चालली जाय तू, त्या दिवसवानी मग करशील, स्वतःही भेट ना आम्हालाही भे वाटतं. नाही भेट ना व, नाही भेट मी त्या दिवशी भेली, आज नाही भेट. पक्क आज नाही भेशीन? पक्क पक्क आज नाही भेट. बरं बरं जा मग रामलाल भाऊ तुम्ही बंडी घेऊन, आम्ही येतो रस्त्यानं चालत चालत, मग आम्हाला नाही लागत काही भेव.
बरं बा आता तुम्ही म्हणता तर, नाही तर चाललो असतो सगळेच बंडीत.
नाही जमत ना रामलाल भाऊ, एवढे जण बैलाचाही जीव आहे, त्याचाही तर जीवच होय, आपला भार आपण त्याच्यावर काऊन टाकावा. हा तुम्ही जा, आम्ही येतो रस्त्यानं चालत.
बरं बा या मग. अरे हा बेबी हात लावजो बरं जरा गाठोड्याले.
आणा उचलू लागू काय? मी असल्यावर काय बेबी बाईला त्रास देता, आणा उचलू लागतो.
आम्ही तर म्हणता दे बा दे उचलू लागते. अरे आईला तर या वाड्यामध्ये खरोखर हाय काय ना बाई, या वाड्यामध्ये हाय काय ना बाई, हे लुगडं घालून बाई हे कोण वय कोण वय हे बाई लुगडं घालून. कल्पना कल्पना तर साडी घालते नाही तर ड्रेस घालते लुगडं, आणि आई तर येवाचीच आहे. कोण वय काय छन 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 वाजून राहिली.
जल्दी से चली जाती हूँ अंदर और चाय बनाने लग जाती हूँ, नहीं तो बाबूजी आएंगे तो और बोलेंगे कि आज शाम को भी इतना बाहर ही रुकी थी क्या, कल बोले आज भी बोलेंगे आके.
अरे अरे कुठं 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 चालली रे बा? स्वयंपाक स्वयंपाक घरात चालली का रे बा? कल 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 कल्पना कल्पना कल कल्पना.
न- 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 क- कल्पना नाही, नाही कल्पना नाही होय ते. कल्पना नाही होय, या वाड्यातली कोणीतरी मालकीन होय. वाड्यातली वाड्यातली कोणीतरी मालकीन होय ती. ते कोणीतरी मारून टाकलं असं म्हणून या वाड्यात फिरते. मले काहून दिसतो रे बा मग? मले काहून दिसते? मले काहून दिसते? म्या- मा- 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 सोड घेवाले आली का रे बा? संध्याकाळच्या टाइम मला काहून दिसते रे बा? मले काय बदला घेवाले आली का रे देवा रे बापा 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 देवा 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 देवा. जय गुण सागर जय कपिशी जय गुण सागर जय कपिशी जय गुण सागर जय.
ओ जी, क्या हुआ आपको?
अरे माझ्यासमोर आली का रे बा? म्या काय केलं रे बा? मी मी काय केलं रे बा तुले? म्या मा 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 काहून बदला घेतो रे बा?
ओ जी, ओ जी, आप क्या क्या हो गया आपको? पहचानते भी नहीं क्या? मैं कल्पना आपकी. कैसा आदमी है पता नहीं, अपनी बीवी को भी नहीं पहचानता, अपनी बीवी को देख के भाग रहा. ओ जी रुको, मैं आपकी बीवी कल्पना. ओ जी, क्या भाग रहे हो?
आलतू चल तू आई बोला कुठं आलतो आलतू चल तू आई बोला कुठं आलतो आलतू चल तू आई बोला कुठं आलतो.
क्या हुआ जी? ओ जी, क्या हुआ आपको? क्यों इतना भाग रहे हो मुझे देख के? मैं कल्पना हूँ, कल्पना. आवाज भी नहीं पहचानते क्या?
को- को- कोण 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 कोण? कल्पना कल्पना हो कोण कल्पना?
क्या आप भी है, कैसा इंसान है, कैसा आदमी है यार. मेरे को मेरे अपने बीवी को भूल गए क्या? मैं आपकी बीवी हूँ, कल्पना, कल्पना हूँ मैं. वहां क्या छुप रहे हो इतने जल्दी? का अभी सात ही बजे, सात बजे कौन सा भूत आएगा? बात करते हो आप भी.
नाही नाही नाही, हिच्या बोलण्यात पोचत नाही मी. हिच्या बोलण्यात हे कल्पना कल्पना करून मला जंगलात घेऊन जाईन आणि एका विहिरीत देईन ढकलून. कल कल कोण कोण नाही कल्पना? कोण नाही कल्पना? हो हो कोण नाही कल्पना. जा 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 जा, हिंदी बोल जा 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 जा, यहाँ से जा. कोई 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 कल्पना नहीं है यहाँ पर कोई.
अभी देखो कल्पेश जी, मैं बाबूजी को बुलाती हूँ. ज्यादा नाटक करो, करोगे तो बुलाऊं? बाबूजी देखो तो, बाबूजी ये देखो कैसा नाटक कर रहे हैं. आ रहे हो कि नहीं आप बाहर? जल्दी से बाहर आओ, बाहर आओ. देखो मैं आपकी बीवी हूँ, कल्पना हूँ मैं, कल्पना, कोई भूत नहीं हूँ.
दिसून तर राहिली कल्पना सारखी. नहीं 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 नहीं, मेरी कल्पना अ, ऐसा नहीं नहीं ऐसा नहीं पहनती वो. वो साड़ी पहनती है, नहीं तो ड्रेस पहनती है. क्या चाहिए तुझे? क्या चाहिए? क्या चाहिए तुझे मेरे से? क्या चाहिए तुझे, बोल.
अरे यार मेरे भोलेनाथ, कैसा समझाऊं मैं आपको? मैं भूत नहीं हूँ, मैं कल्पना ही हूँ. लेकिन ये ऐसा आज पार्टी थी हमारी, बहू बहू की पार्टी थी पांच जन की, तो मैं गौरी दीदी के यहाँ थी, वहीं टाइम हो गया तो अब यहाँ आई. ऐसा पहन के आज पार्टी की थीम थी हमारे पार्टी की ये वाली, ऐसा ट्रेडिशनल मराठी लुक करने का.
तो पहले नहीं बता सकती थी तू? अब बता रही है. मैं कल्पना हूँ करके पहले नहीं बना बताना चाहिए था ना. डरा दिया मुझे. मुझे लगा कि कौन आए ना कौन नहीं. तू तो ऐसा कपड़े कभी पहनती नहीं है, साड़ी नहीं तो ड्रेस.
तो बता तो रही हूँ आपको, आप सुनने को तैयार ही नहीं हो. आपके पीछे पीछे भाग रही हो ओजी ओजी करके, तो ऐसे भाग रहे हो जैसे कोई चुड़ैल नहीं आ गई. इतने शाम को सात बजे कोई चुड़ैल आता है क्या? कुछ भी, जरा सा दिमाग दिमाग का वापर किया करो जरा सा, कॉमन सेंस रखो जरा सा, नॉन सेंस कहीं के.
ज्यादा बोल रही है तू. हाँ कल्पना, ज्यादा मत बोल. हाँ, तू कभी पहनती नहीं तो घर में कोई नहीं, इसलिए मुझे डर लगा.
कोई नहीं क्यों बाबूजी? बाबूजी नहीं आए क्या अभी तक? और मम्मी नहीं आई अभी तक?
कौन आया? कोई नहीं है. तू रहती है घर में रोज, आज तू भी नहीं, इसलिए मैं आया और अपने बेडरूम में आया, फिर यहाँ से वहां खड़ा रहा, तू दिखी तो मुझे लगा कि कौन है ना कौन नहीं. ऊपर से ऊपर से ते- तुझे पहचाना नहीं मैंने ये ऐसे कपड़ों में. अरे कल्पना बहू.
लो आ गए बाबूजी, आ गए. उनको चाय बना के देना पड़ेगा. आप पियोगे क्या?
हाँ पिला दे पिला दे, बहुत डरा मैं, मेरी तो हवा निकल गई पूरी. पिला दे एक कप चाय पिला दे अच्छा से बना के.
क्या आप भी इतनी सी बात के लिए और इतने शाम को सात बजे डरते हो? आदमी हो कोई पायजामा हो पता नहीं चल रहा.
ज्यादा मत बोल, मैं आदमी हूँ, पायजामा होगी तू. जा चाय बना आप, ज्यादा ज्यादा बोल रही है. सुन बाई.
हाँ बाबूजी, हाँ चाय बना रही हूँ, चाय बना रही हूँ, आती हूँ. चलो मैं बनाती हूँ जल्दी से चाय. हं?
हो अरे बापरे, भेवाळून टाकलं आज कल्पना ना, घाडा भेलो.
किती वेळची लाईन गेली बापा बापा. हा एवढे वेळ तर नाही जात गड्या लाईन, आज कशी काय गेली माय? खराब झालं असन बाई काही ना काही डीपी गिपी. हा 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 काही डीपी मध्ये फाल्ट झाला असन बापा. हा, झोपले काय गड्या गावातले लोक एवढ्या लवकर? हा एवढी रात बी तर नाही झाली अजून एवढी, कोणीच जात नाही काय तर. हे इथं येवाचेच आहे धनंजय धनश्री ना माय, हे गेले सा पावणे सात वाजतापासून गेले ना, अजून नाही आले दवाखान्यात. डॉक्टर गिक्टर नसन बापा, हा, डॉक्टर येईन ते मायले दवाई देईन तेव्हा येतीन हे. आता म्हणलं स्वयंपाक करून घेतो, हे लाईन गेली तर स्वयंपाक करू कशी लाईन गेल्यावर अंधारामध्ये? आणि दिव्यामध्ये तर आता होत नाही बापा, आता सवय होती पहिले, होती पहिले जाय बापा लाईन, तर पहिले होती सवय दिव्यामध्ये स्वयंपाक करायची, आता लाईन जात नाही काही, तर आता सवय सुटली तर आता बनवायची. आता डो- ततर ततरच होते, हातच ततरते, अंधारात सुचतच नाही काही, कसं करावं ना काय करा. आता लाईन आल्यावरच होईन बापा, आता तोपर्यंत माया धनंजय येऊन जातात, मग करतो दोघे सासा सुना मिळून भात स्वयंपाक. लाईनचं पाहतो बापा, जाऊन पाहतो बरं जराशी गावात लोक काही हाहाकार आहे का नाही, आहे काही गेले का नाही गेले डीपीवर तर.
कुठून गेली का सरपंच भाऊ लाईन, कुठून गेली? रोज तर जात नाही हिची बहीण, आज कशी काय गेली? सरपंच भाऊ करा काही. हो रामलाल भाऊ करतो ना करतो, पाहून राहिलो. वायर म्हणायला फोन केलो मी, केलो फोन, पण आता रात्रीचे काही येणार नाही ते. आपल्या खेड्यापाड्यात वायर म्हणून रात्री येतच नाही, उद्याच होईन आता. आज रातभर आपल्याला अंधारातच राहावं लागते. कोणता तरी मोठा फॉल्ट आहे, लहान फॉल्ट राहिला असता तर होऊन गेला असता, गावातल्या गावात आपल्याला दिसला असता, पण मी ढूंढलो फॉल्ट दिसला नाही, फॉल्ट मोठा फॉल्ट आहे, ते वायर म्हणायलाच होईन. फोन केला म्या, उद्या दहा वाजेपर्यंत येऊन जाते वायर म्हणा, उद्या होऊन जाईन लाईन सुरू. बा अंधारात राहावं काय रे बा मग आता सरपंच भाऊ रातभर? हो आता इलाजच नाही, आता फॉल्ट मोठा आहे आपलं, आता शहर राहिलं असतं सिटी मोठं तर रातच्या नाही वायर म्हणून येऊन गेले असते, पण आपलं पडलं खेळ थोडंसं आउटसाईड, वायर म्हणून रात्री येत नाही. तर आता रातभर आपल्याला कसंही रात्र काढायची आहे, आता आपल्याला रात्र काढा आता, काहीतरी काही फाल्ट झालाय काहीतरी.
काय झालं सरपंच भाऊ, कुठं फाल्ट झाला, कायचा झाला? आता पाणी नाही, हवा नाही ना, कायचा फाल्ट झाला बापा? हा कधी लाईन जात नाही ना, लय वाळकोची गेली ना, सात वाजतापासून गेली ना लाईन. हा करा ना काही का उभं राहिल्यानंच होईन काय? फाल्ट झाला फाल्ट झाला फाल्ट ढूंढा ना तुम्ही. आता चिपको चापको तर आपल्याला येतेच ना थोडंसं, तर पहा ना जमन तो रातभर पहा, रातभर काय अंधारात ठेवता काय बापा?
पाहिलं बाई इंदिराबाई, पाहिलं आम्ही सगळं पाहिलं, फालतू कुठं दिसला नाही, फालतू मोठा आहे तर राहा लागन रातभर अंधारातच राहा लागन आता. तर उद्याची ना आता उद्या.
काय बा सरपंच भाऊ, हे नाही पटलं बा मले, तुमची काही व्हॅल्यू नाही वाटते. हा एक फोन केल्याबरोबर वायर म्हणून येवाले पाहिजे होते. हा सरपंच आहे ना तुम्ही गावचे, ग्रामपंचायतीचं गाव आहे ना, आणि तुम्ही म्हणता का वायर म्हणून आता नाही येणार, उद्या सकाळी येईन. असं जमून काय असं? लावा लावा फोन लावा, सगळे जण लावा फोन, दहा फोन जातील ना तर वायर म्हणून धावत येतील.
लावा सरपंच भाऊ, डबल फोन लावा.
का तिकूनच गेली का लाईन? मला वाटलं का आपल्या डीपीतूनच गेली का गावातल्या, तिकूनच गेली वाटते नाही? हो शांताबाई तिकूनच गेली लाईन, आपल्या इथून नाही तिकडून, तिकडचाच फाल्ट आहे तो, तिकडूनच गेली. मग लावा ना फोन सरपंच भाऊ, लावा वायर म्हणाले फोन, बोलावा पटकन, नाही तर काही फाल्ट असन तर फाल्ट सुधरून द्या म्हणा, नाही तर तिकून ढालली असन लाईन बंद केली असन तर तिकून चालू करून द्या म्हणा. रातचं हे बरोबर आहे का? लेकरं पाखरं घरी राहते ना, हा ढोरं वासरं बांधले राहते, रातचा अंधार बरा नाही. सरपंच भाऊ करा फोन पटकन, काय आहे ते.
हो, करतो करतो फोन करतोच आता, एक वेळा केला मी फोन, पण ते म्हणते तिची बहीण उद्या येतो, अजून करून पाहतो एक वेळा फोन.
हो करून पा तुम्ही, त्रास द्या त्याला फोन करू करू, तेव्हा तर येतील ते.
हॅलो बोला सरपंच भाऊ. अरे काय बोला म्हणता लुटलुटे, तुम्ही या बरं लवकर, गावातले सगळे लोक बोंबलून राहिले, या लवकर तुम्ही. आणि तिकडून लाईन बंद केली असेल तर लाईन चालू करा, नाही तर मग इकडचा फॉल्ट पाहिले तुम्ही या बरं दोघं तिघ तिघ जण लवकर लवकरात लवकर या तुम्ही आमच्या आनंदपुरात आणि लाईन सुरू करून द्या, लोक बोंबलून राहिले. काय सरपंच भाऊ तुम्ही त्रास देता, तुम्ही म्हटलो ना उद्या येतो, आता एका रात्रीनं काय होऊन जाईन, काही काम आहे का तुम्हाला, तर झोपातच आहे ना. येतो येतो उद्या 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 सकाळी येतो, सात वाजता दहा वाजता येतो, दहा वाजता येतो आणि देतो लाईन सुरू करून, सांभाळून घ्या लोकायले. अरे बॉल लुटलुटे नाही सांभाळून राहिले लोक मानो, आज या तुम्ही लवकर या तुम्ही दोन लोक घेऊन आणि लाईन सुरू करून द्या बस. बरोबर चला पाहतो. ठेव ठेवलाय फोन. हा असं आहे तर काय करता मग, मी काय करू आता?
लावा बरं फोन लावा, सगळे लावा आपापल्या. शांताबाई तू लाव, गंगा तू लाव फोन. जेवढे जास्त फोन जाईन ना, जेवढे जास्त फोन जाईन ना तेवढा हैराण होईन तो, आणि हैराण झाला का येतेच तो लूट लूट करत इथं, असं असं लाईन सुधरून नाही देत तो. हो लाईन पाहिजे बापा, भेव लागते मला अंधाराचं बापा, लाईन पाहिजे.
हो, बरोबर आहे बा. लाव लाव गंगा, मी लावतो.
लय मोठा फाल्ट झाला रे बापा, म्हणून तर एवढा उशीर लागून राहिला त्याला सुधरवाले. हा काहीचे सुधरून राहिले, झाले बापा दोन घंटे, दहा वाजून गेले. हो ना बापा, नाही तर थोडासा फाल्ट राहिला असता तर बातच झालं असतं. हो मोठाच असन फाल्ट, मोठाच असन म्हणून तर टाइम लागून राहिला. आणि ते तरी बरं झालं इंदिरा, तुनं शक्कल लढवली आणि सगळ्यांना फोन लावले तर ते आले तरी, नाही तर येतच नव्हते आज तर रात अंधारातच काढा लागली असती आपल्याला. आणि मला तर गाडं भिव लागते बापा रात्रीचं, हा गाडं भिव लागते मला रात्री बापा. हो असं अंधारामध्ये ते आपलं असं वाटतं का डोळ्यासमोर कोणी आहेच काय, पंखा फिरल्यावानी लागते, चेहरे दिसते. उठ बापा, मला अंधाराचं भिव लागते. मग कसं तर रातच्या आपण बाथरूमला उठतो, कोणी पाणी पेवाले उठतो, आता लाईट पाहिजेच ना. अंधारा कुंधाराचं पडलं सवरलं. एक तर मामाची तब्येत खराब आहे बापा, हा तिला नेलं दवाखान्यात नेलं होतं, आले आता घरी आले, दवाई घेऊन झोपली आहे.
अमाय काऊन व काय झालं? सकाळीच तर चांगलीच होती तुझी माय.
हो ना, सकाळी चांगलीच होती. मी मी ठेल्यावर गेली का नाही तवाही चांगलीच होती. आणि मग तिले राहून आलं म्हणते यक्का यक्की थंडी लागून आली मग ताप आला म्हणते.
तवाच दुपारीच मग दवाखान्यात चालली गेली असती तर, आता नेलं होतं म्हणतं.
घरी कोणी नव्हतं ना, मी तिकडेच होती, धनंजय बी तिकडेच होता, रामा बी आणि हेमल्या बी वावरात आणि धनंजयचा बाप बी वावरात. घरी कोण होतं कोण ना कोणी. धनश्री होती तर त्या इकडे पार्टी करत होत्या त्या का आज आज आजच होय ना, पार्टी करत होत्या त्या.
म्हणजे तुझी माय बिमार घरात तापानं धनश्री पार्टी करत होती का? बोलली नाही मग तू तिले?
काय बोलू काय बोलू तिले मी? नाही घरी आली मुन्नी भेटली रस्त्यातच, मुन्नी सांगायला बसली तू सून अशी तू इथून तशी, काऊन नाही बोलत तिले. आता म्हणलं मग आता बोलतोच म्हणलं धनश्रीले, तुम्हा मायले बिमार टाकून काऊन पार्टी करायला गेली, ध्यान काऊन नाही दिली मा मायवर, बोलतोच म्हणून घरात जाऊन.
अमाय बोलली का मग? मोठा झगडा झाला असन मग नाही?
कायले जाऊन पाहत होता धनश्री मायजवळ बसली होती माय, आजी चहा बनू काय, आजी असं करू काय, आजी तसं करू काय करून राहिली होती. मी म्हणलं बापा या मुन्नी अशी सांगून राहिली नाही, तर इथं माझी विचारपूस करून राहिली.
केलं असन मग दिवसभर बी दवाई गिवाई तर दिलीच असन.
सांगतो ना, दवाई घरीच होती, एक दोन गोळ्या पाय पडल्याच राहते माया तापाच्या, आला ताप खाता येते. तर मग मी म्हणलं धनश्रीले, धनश्री तू दिवसभर आजी जवळच होती का कुठं गेलती? तर धनश्री चुपचापच ना माय मायच बोलायला लागली, नाही धनश्री घरीच होती, मला अंगावर दिलं, मला चाय बनवून दिला, मला शिरा बनवून दिला, असं तसं माय माय बोलायला लागली. मग मी काय बोलू, राहिली बाई मग मी चुपचापच.
हम्म त्या मायनं सांभाळून घेतलं हो इंदिरा, नाही तर त्या मायनं सांगितलं, ते मुन्नीनं जे सांगितलं ना ते खरंच असन, पण त्या मायनं समजुती घेतली, समजूतदारपणा घेतला, सांगितलं नाही. तुमच्यात झगडे झाले असते नाही तर मग.
हो तेच तर मामा मा डोळ्यात पाणी आलं बाई. मग पाय म्हणलं माय माय मामायचा वाखा बी होईन ना तर माय माय सांगणार नाही, घरात झगडे होईन म्हणून. अशी माय माय आहे, देव माणूस आहे माय माय. हो
अरे लाईट काऊन बंद आहे? पुऱ्या गावाची लाईन गेली वाटते.
हो ला पुरी लाईन गेली ना पुरी, मोठा फाल्ट झाला डीपीवर, काय झालं माहित नाही. आले ना वायर म्हणून आले आणि आपले दोघं तिघं गावातले सुधरून राहिले बा.
असो असो काय झालं?
काय माहित बा आता काय झालं आणि काय नाही तर सांगते ना आता आले का लाईन सुधारली का ते सरपंच भाऊ रामलाल भाऊ ना शामराव भाऊ आहे बा आणि वायर म्हणून दोघं जण आले, ते आपले लुटलुटे आणि एक त्याच्या संग.
असो असो येईन मग, येईन लाईन.
तुम्हाला लय उशीर झाला हो आज तर. हा नागपूरून येवाले खपला का पुरा माल? चांगल्या किमतीत गेला?
हो गेला गेला, बरोबर गेला. वाढ ना मग, जेवाचं भूक लागली बा.
हो वाढतो वाढतो, चला हात पाय तर धुवा.
चाल गड्या शांत जातो आता आम्ही घरी, येतेच तोपर्यंत लाईन सुधरून राहिले ना आता येईनच. दे वाढून रामदास भाऊले तोपर्यंत.
हो दे वाढून बापा, आम्ही जातो. चाल हो इंदिरा. हो ठीक आहे. आणि त्यानंतर जसे ते जेवण करायला बसतात तसा त्यांच्या ताटामध्ये कावडा, मेलेला कावडा येऊन पडतो. अरे बापरे, खूप भीतात मग ते. आणि जेवण तसंच ठेवून ते आपल्या बंगल्यावर चालले जातात. बंगला पण सुनसान विरान आणि आजूबाजूला कोणी नाही, घर नाही, काय नाही. आणि त्या मुलीला मग लागते तहान आणि ती तिच्या बाबांना म्हणते बाबा तहान लागली. तर असं म्हटल्याबरोबर खूप सारे कावडे आले तिथे का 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 करत. मग मॅडम नाही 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 मॅडम सांगू नका तुम्ही, मला भेव लागते. नाही हा ग पिंकी, काय भूत नसते का? तू भेऊ नको, काय भूत वगैरे नसते. आई सांग तू. आणि मग तिचे आई बाबा चालले जातात पाणी घ्यायला गावात. गावाच्या बाहेर हा बंगला असतो आणि ते गावात जातात पाणी घ्यायला. आणि या दो दोघी मायले की आत घुसतात आणि आत घुस घुसल्यानंतर बंगल्याचा दरवाजा लागून जातो. मग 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 भूत येते का मग तिथं? त्या दोघी मायलेकीला मारून टाकते काय? नाही, मारून नाही टाकत. त्या त्या दोघी मग खूप भीतात आणि अशा चुपचाप बसल्या राहतात, चुपचाप बसल्या राहतात. आणि एक आई जी राहते, आई आई हळूहळू हळूहळू दरवाजाजवळ जाते, हळूहळू दरवाजाजवळ जाते, दरवाजा पटकन उघडतो.
पूनम, पार्वती, तिकडं कोण होय वा? ते पाय, हा कोणतरी किती आरा आरा म्हणत चालून राहिलं वा, तोंडही नाही दिसून राहिलं काही नाही. पाय तर तिकडे अंधारामध्ये दिसूनही नाही राहिलं काही.
आई भूत होय, आई भूत होय. अगं पिंकी, काय भूत कोणी नाही येत, कोणी बाई असणार ती, कोणी असणार आपल्या गावातली, जात असणार. भूत एवढ्या आता येणार का भूत?
नाही पण पूनम, असं तोंड घेऊन झाकून कोण एवढ्या रातच्यानं बाहेर निघते तू? आता सगळे आपापल्या घरी आहेत ना, लाईन येवाची आहे, लाईन नाही गावात, आणि कोण असं घुमून व एकटं, ते बी एकटं डुकटं. नाही पूनम, अमावस्या आहे बापा, काहीतरी होय, काहीतरी वसन बापा हे.
शामराव भूत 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 भूत. काय का रामलाल भाऊ, आता काय भूत येईन ते काय गावात भूत येईन काय? कोणी असन कोणी बाई. नाही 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 का सगळं बाई आपापल्या घरी आहे, अंधारात कोणी नाही हिंडत. तुले म्हणत होतो शामराव, तुले म्हणत होतो लाईन येऊ दे तेव्हाच आपण घरी जाऊ. वायर म्हणून सुधरून राहिले, सरपंच भाऊ तिथं आहे आणि चालला तू मला घेऊन. अगा भूत नाही होय ना का रामलाल भाऊ, काऊन तुला समजत नाही, काऊन भेटा? त्या दिवशी तू भेला ना भूत भूत करून, निघला का भूत? भगवान निघला, हे कोणी देवी असन. नाही का नाही का, घुंगर पाय कसे वाजून राहिले, घुंगर पाय कसे वाजून राहिले. तू ऐक, ये भूत वय, भूत वय, भूत वय, आपल्या गावावर बदला काढायचा, येईनच लाईन बंद केली असन. चल घरी चाल पटकन. नाही ना का रामलाल भाऊ, चाल तू पाहतोच मायबीन कोण व्हायतो, पिच्चाच करतो. शामराव जाशील ना का बाराच्या भावात जाशील ना मग भीन तो भूताच्या मागं नेन ना तुला जंगलात आणि देन धकावून विहिरीत. अगा काही नाही होत, चाल ये पाहू काय व्हायचं, ये ना पाहू, मागं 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 वय ये. मायबीन इथंही बसणं बरोबर नाही. थांब का राम शामराव. कल्पना, कल्पना कुठं गेली? कल्पना पाणी पिवायला गेली असं नाही खाली, मला इथं लागली माझ्या भिंत. आणि चल येतो मी बी पाणी पिऊन. लाईन आलीच नाही माझ्या भिंत, बायकोले भेऊ बी लागत नाही चहा भिंत, अंधारात चालली जाते पाणी पिवाले बाथरूमले कुठेही. मी जातो तिच्या मागं मागं असून ते किचनमध्ये असून ते पितो पाणी पितो आणि बाथरूमला जाऊन येतो. कल्पना.
अरे बापरे, इथं आणलं हिनं आता सगळेले. इथं असन कोणती विहीर आणि देते धकावून आता सगळेले.
बहू, ये तो बहू जैसे दिख रही कल्पना बहू.
अरे कल्पना इकडे नाही, स्वयंपाक घरात बाथरूम मध्ये गेली असन कल्पना. कल्पना बाथरूम मध्ये गेली असन. तिकडे खाली एवढ्या लोकांचा कायचा आवाज, काय झालं आता? कोण लोक आले?
विमलाताई, ते आपल्याला जे दिसली बाई ते कुठं गेली माहित नाही, पण हे सगळे लोक तिकडे कायला धावून राहिले बेबीबाईच्या वाड्याकडे? हं? तेच तर हो बाई. हा पार्वती, तेच तर मी विचार करून राहिले. हा बेबीबाईच्या वाड्यात तर नाही धसलं बापा भूत. हा वाड्या उड्यात जास्त भूत राहते बापा वाड्यामध्ये. आणि तसाही तो वाडा लय दिवसाचा रिकामा होता. तो दिसली असून कोणाला तो वाड्यात गेली असून ते, आणि लोक गेले मग मांग. चाल बरं आपणही जाऊन पाहू.
नाही भूत होय, नाही नाही जाऊ आपण, नाही जाऊ.
पिंकी, भूत नाही राहत. चाल बरं पार्वती, पाहूनच येऊ. हो चला विमला ते पाहून येऊ आपण.
कल्पे चाललं भूत तिथून. मा या कायले बुंबूट उचलते रे बापा अजून तिचो रे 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 देवा, दाखवते आता हिचं भयानक रूप आपल्याला.
हा लाईन बी आली.
ओ जी मैया, कैसे मैं तो सोई थी ना.
तू नींद में थी इसलिए यहाँ पोहोची. बापन आम्ही गावातून यायचा पिच्छा केला ना त्या तिकडे रस्त्यावर. हो काका, झोपीत चालते ते.